सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर हा आपला कालचा व्हिडिओ होता मार्गशीर्षचा. तर त्याच्या आधीच मी मार्गशीर्षची तयारी स्टार्ट केली होती. तर इथे सुंदर बघा चिमणी किती छान आली होती. छोटंसं पिल्लू होतं, पण त्याला हातही लावू शकत नव्हतो, कारण ते घाबरायचं, खूप घाबरत होतं. तर म्हटलं छान चला, कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये देवीने दर्शन दिले. तर इथे एकीकडे उंबरठ्याची तयारी चालू होती आणि एक हा जो व्हिडिओ हा गुरुवारचा आहे आणि जो कमळाचा जो व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ आहे बुधवारचा. तर एक दिवस आधीच मी म्हटलं मला छान असं देवीला आहे ना सगळं असं कमळाने छान सजवायचं होतं. तर मला आहे ना असं बॅकग्राऊंडला छानसं काहीतरी पाहिजे होतं, म्हणून बहिणीला सांगितलं की मला असं कमळ बनवून दे. तर मग तिने एक गुगलवर सर्च केलं, तर तिला हे दिसलं, तर ती बोलली हे छान वाटेल ताई. मग तिने हे केलं होतं. तर ज्या मार्गशीर्ष महिना हा अतिशय शुभ महिना असतो, त्यामध्ये आपण जितकी लक्ष्मीची सेवा व देवींची सेवा करतो ना खूप छान असतं. तर इथे मी छान उंबरठा लेपन केलं होतं. त्यानंतर दरवाजा स्वच्छ पुसून तिथे स्वास्तिक वगैरे काढून घेतलं. मी आपलं जे स्वास्तिक आहे ना दारावर काढते, ते मी काय करते ना हळद थोडीशी आणि कुंकू मिक्स करून काढते, म्हणजे दोघांचाही प्रभाव छान पडतो. त्यानंतर तर इथे छान मी गुरुवारी उंबरठा लेपन करून घेतले होते. तर उंबरठा लेपन कसे करायचे आणि त्यामध्ये काय काय टाकायचे वगैरे यावर संपूर्ण असा छान आपले बरेचसे चॅनलवर व्हिडिओ आहे. नंतर छान इथे मी रेड आणि येल्लो जी रांगोळी आहे ना ती काढलेली. मी नेहमी ना खाली बॅकग्राऊंड देते येल्लो, रेड किंवा कुठलाही कलर, आणि वरती व्हाईट रंगाचं जे आहे ना ते छाप देते. पण ह्यावेळेस म्हटलं जरा रेड टाकून बघूया कसं वाटतं, आणि खूप सुंदर वाटत होतं. आपण जेव्हाही छाप्याच्या रांगोळ्या काढतो ना तर रांगोळी अतिशय बारीक पाहिजे, म्हणजे अतिशय बारीक, तेव्हा छाप्यातून ती व्यवस्थित गळते आणि मस्त वाटते. जर तुमची रांगोळी जाड असेल ना ती साच्यातून प्रॉपर पडत नाही. आणि बऱ्याच ताईंनी विचारलं ताई हे साचे कुठून घेतले, तर हे मुंबईवरूनच घेतले आणि डोंबिवलीला एक एक्झिबिशन लागायचं, ते आता सध्या बंद झाले. हे ऑनलाईन पण मिळतात. एक ताई जिकडे राहतात ना त्या साईडला नाही भेटत, तर त्यांनी मला रिक्वेस्ट पण केलेली की ताई तुम्ही मला कुरिअर करू शकता का, पण आता सध्या मलाच हे भेटत नाही आहे. पण तरी मी जिथे भेटतात ना त्यांचा नंबर देण्याचा प्रयत्न करेल आणि त्या ताईंपर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर इथे छान अशी पावलं काढली आणि त्यानंतर मध्यभागी मस्त असं कमळ काढून घेतलं आणि खूप सुंदर, म्हणजे आज माहिती नाही नेहमी तर उंबरठा लेपन मी करतेच, पण आज गुरुवारच्या दिवशीचा जो उंबरठा लेपन होतं ना त्याच्यामध्ये वेगळीच काहीतरी एनर्जी होती, इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि उंबरठ्यामध्ये जे हळदीचं लेपन करतो ना तेव्हा गोमित्र थोडंसं आपण त्यामध्ये गुलाबजल, अष्टगंध वगैरे टाकतो ना, त्यामुळे दिवसभर इतका म्हणजे उंबरट्यातून आपण येतो ना आतमध्ये तर खूप सुंदर सुगंध येतो. आणि हे बघा तयार झालं आहे छान असं कमळ आणि त्याला मी सिंपल अशी डायमंडची लेस लावून घेतली होती. खूप मोठं आहे हे, हे स्वतः घरी बनवलं आहे, तर प्लीज हे कुठूनही विकत नाही आणलं आहे, नाही तर यावरही कमेंट्स येतील, म्हणून ऑलरेडी सांगते की हे बनवून घेतलं. तर सकाळची देवपूजा वगैरे करून झाली होती. आता इथे पूजेला मी तयारी केली आणि आत्ता जे देवीचा मुखवटा दाखवला ना तो आज मी लावणार आहे. पण त्यामध्ये देवीचे जे डोळे आहे ना ते थोडेसे मला आहे ना असे म्हणतात ना एक तो वेगळा भाव पाहिजे होता डोळ्यांमध्ये, म्हणून आहे ना मी थोडेसे डोळे चेंज केले आहे देवीचे. अगदी आपण देवीमध्ये काही चेंजेस करतो ना डोळ्यांमध्ये किंवा कुठलं वर्क करत असेल तर पहिले देवीला आहे ना आज्ञा मागायची की हे काम माझ्याकडून करून घे, तेव्हाच ते काम होतं, नाही तर तुम्ही किती करायचा प्रयत्न करा होत नाही. तर इथे जिथे पूजा मांडायची तिथे स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं सॉरी, आणि त्यानंतर चौरंग ठेवला आणि त्यानंतर मी पूजेला स्टार्ट केलं. हे सुद्धा घरीच बनवलेलं चौरंगाचं कवर आहे. आणि ॲक्च्युली काय होतं ना, घरी मी बऱ्याच वस्तू बनवते पण आणि त्याचा ऑर्डर्स पण येतात, पण प्रॉब्लेम काय होता ना, स्वामी मला आहे ना त्यांचे वस्त्र आणि मुकुटशिवाय आहे ना दुसरं काही काम करूनच देत नाही असं समजा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींसाठी वेळ नाही भेटत. स्वामींचे वस्त्रांचं आणि मुकुटचंच काम माझ्याकडे इतकं आहे की बाकी कुठलीही गोष्ट मला एक्स्ट्रा करायला भेटत नाही. तर हे खूप सुंदर चौरंगाचं जे वस्त्र आहे ना खूप छान वाटत होतं आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही वेगवेगळे बघणार आहे. तर इथे जिथे आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची ना तिथे छान असं अष्टकमळ काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या पूजेला स्टार्ट करायचं. तर आता इतकी वर्ष आहे ना मी माझी आई जेव्हा उपवास करायची ना तेव्हा मी पूजाही मांडायची आणि इतक्या वर्षामध्ये मी हे फर्स्ट टाईम व्रत करते आहे वैभवलक्ष्मीचे. तर सगळ्यांना आश्चर्य वाटेल, ताई तुम्ही एवढ्या पूजा वगैरे करता आणि हे उपवास कधी केले नव्हते. माहिती नाही ते देवीच्या मनात कदाचित आत्ता असेल म्हणून, पण दर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणीही मला असं भेटायचं, म्हणजे शेजारी म्हणा किंवा आता माझी माहेरी होती तेव्हा आई म्हणा किंवा जेव्हा लग्न झालं तेव्हा मामी म्हणा, असं कोणाची नाही कोणाची पूजा माझ्या हातून म्हणजे घडायची आणि पोथी देखील वाचून व्हायची. फक्त उपवास माझ्याकडनं घडत नव्हता असं तुम्ही म्हणू शकतात. तर आता मी म्हटलं की नाही, मलाही ह्या वर्षी करायचे मार्गशीर्षचे. मी लास्ट इयरच करणार होती, पण मुलगी छोटी असल्यामुळे आहे ना नव्हतं ते पॉसिबल. आणि पहिले भरपूर उपवास करायचे, पण हल्ली ना आता जमत नाही. तर इथे माझं काम चालू होतं ना, हे ॲडजस्ट करायचं की कमळ थोडंसं छान असं उठून वरती दिसलं पाहिजे, मग त्यामुळे ते छान दिसेल बॅकग्राऊंड.
तर इथे हाईट देण्यासाठी मी नेहमी काय करते, एक कळशी ठेवते आणि त्यावर तांब्या ठेवते. तर जो तांब्या आहे त्यामध्ये दुर्वा, हळदी कुंकू, त्याच्यानंतर सुपारी, 1 रुपया, अक्षदा आणि ही 5 प्रकारची पानं ठेवून घ्यायची आहे. नंतर नारळ स्वच्छ धुवून नारळ याच्यामध्ये लावून घ्यायचा आहे, त्यालाही हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. इथे तांब्याला जी 5 बोटं ओढतात ना, ती मी ॲक्च्युली लावायचं विसरली होती. आणि इथे बघा देवीच्या डोळ्यांमध्ये आता तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजे आणि हे बघा बऱ्याच ताईंनी हा प्रश्न केला होता की हा मुखवटा कसा लावायचा. तर इथे 2 जे आहेत ना हे ऑलरेडी नव्हते, तर मी हे घरी ह्या नाड्या लावून आहे ना बघा एकदम प्रॉपर बसतो. आता तुमच्या तांब्या केवढा आहे ना त्यावर, आणि खूप इझी आहे. आणि इथे ना एक एक सेट करायचं काम चालू होतं की असं कसं दिसेल, तसं कसं दिसेल. तर बरेच ह्यावेळेस देवीने खरोखर काहीही परीक्षा न घेता इतकं इझिली माझ्याकडनं साज करून घेतला आणि साजची सेवा करून घेतली ना, खूप बरं वाटलं. ही तर म्हणजे प्रत्येक आपली आई करायची किंवा आजी करायची म्हणून सगळ्यांना तोंडी पाठ असेल, म्हणून त्याबद्दल तर मी एवढं काही सांगणार नाही. पण सगळ्या साधी भोळी आणि छान जी कुठली लक्ष्मीची पूजा असेल ना ती ही मार्गशीर्षची, म्हणजे अगदी साधी. आणि इथे बघा ताईंनो, मला एक सांगायचं आहे, बऱ्याच ताईंना असं वाटतं की ह्या सोशल मीडियामध्ये किती छान छान हे मुखवटे वापरता, एवढी प्रशस्त पूजा मांडतात, आम्हाला एवढं पॉसिबल नाही. आणि दुसरी गोष्ट, खूप सगळ्या ताईंचं असंही म्हणणं असतं की देवीला साधेपणा लागतो, तर मग एवढी तामझाम कशाला. पण कसं असतं ना ताईंनो, प्रत्येकाची आहे ना सेवा करण्याची जी म्हणता ना पद्धत वेगवेगळी असते. आता काहींना देवीला म्हणजे खूप सजवायला आवडतं, छान पूजा अशी सुरेख रेखीव दिसली पाहिजे असं वाटतं म्हणून. आणि बघा देवी कोणतीही देव असं म्हणत नाही की आम्हाला एवढे सगळे दागिने घाला, आम्हाला एवढं सगळं नैवेद्य बनवा किंवा आम्हाला खूप सगळं साज सिंगार करा, नाही. पण ही एक म्हणतात ना आपण कसं हे जे काही आहे आपल्या अंगावरच्या वस्त्रांपासून तर खाण्यापिण्यापर्यंत हे त्यांनी दिलं तेव्हा आपण खातोय, मग त्यांची सेवारूप का करायचे नाही का? म्हणजे आपण त्यांनाही बघा, देवांना आपण अगदी आपले जसं आईला आपल्या चमड्याचे जोडे घातले ना तरी ते पान फिटणार नाही, तसंच देवांचंही आहे. देवांना फक्त त्यांचा भाव महत्त्वाचा असतो. पण एक प्रत्येकाचा भाव वेगवेगळा असतो. कोणाचा सेवेरूपी असतो, कोणाचा साजरूपी असतो, कोणाचा मंत्रस्तोत्ररूपी असतो, कोणाचा साफसफाई स्वरूपी असतो. प्रत्येकाचा तो भाव आहे. तर असं काही नाही ताईंनो, साधं नारळही मांडलं ना देवी त्यातही खूप. आणि हे मार्गशीर्षचे उपवास आहे ना, यातून इतक्या गोष्टी सांगितल्या आहे ना की देव प्रत्येकाला देतो. त्या कथेतून जे आपल्याला शिकायला भेटतं ना ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. देवी ही लक्ष्मी प्रत्येकाला सगळ्या गोष्टी देत राहते, फक्त उतू नये मातू नये, घेतलेला वस्सा हाती टाळू नये. हे का सांगितलंय देवीने की ती प्रत्येकाला देते, पण ती कशी सांभाळून ठेवायची आणि तिचं कसं म्हणतात ना व्यवस्थित पार पाडायचं, लक्ष्मीला कुठे पार पाडायचं हे तुम्हाला जमलं पाहिजे. देवीचं म्हणणं काहीच नसतं की बाबा खूप काही, बघा त्या पुस्तकातसुद्धा लिहिलं आहे, साधी सरळ मांडणी सांगितली आहे. पण आत्ता सध्या एवढे छान छान मुखवटे भेटतात आणि लक्ष्मी आहे ती, त्या लक्ष्मीला लक्ष्मीसारखं घरात तुम्ही सजवलं ना तर तुमच्या आयुष्यात लक्ष्मी येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर इथे सुंदर असं माझं देवीचं रूप इतकं छान वाटतं ना, खरं जेव्हा सजवतो ना इतकी उत्सुकता असते, इतकं सुंदर असतं. आणि जेव्हा उत्तरपूजा असते ना अक्षरशः खूप वाईट वाटतं. तर इथे छान देवीला मी सजवून घेतलं होतं. त्यानंतर गजरे वगैरे घातले, गणपती बाप्पाची पूजा करून घेतली, 5 फळं ठेवली, श्रीयंत्र ठेवले. ही माझी पहिलीच वेळ आहे, पण लहानपणापासून आई अशा पद्धतीने मांडते म्हणून मी तसंच प्रयत्न केला आहे. तर यात काही चेंजेस असतात का, यात काही बदल असतात का, माझं कुठे चुकलं असेल तर तुम्ही मला सांगू शकता. हा फक्त जो फोटो असतो ना ज्याच्यावर यंत्र वगैरे असतात तो नेक्स्ट गुरुवारपासून मी ठेवणार आहे. तो माझ्याकडे नव्हतं पण पुस्तकात होतं, मग मी तेच मांडलं. तर इथे छान कमळकट्ट्याची माळ मी घेतली होती दिवाळीमध्ये, तर तीसुद्धा बघा छान अशी श्रीयंत्राला गुंडाळून घेतली. कारण काय होतं ना, देवाऱ्यामध्ये ठेवता येत नाही. 108 मण्यांची ही माळ आहे, 108 मण्यांची ही माळ आहे. तर आहे ना ती देवाऱ्यात व्यवस्थित बसत नाही, म्हणून म्हटलं अशा काही लक्ष्मीच्या पूजा असतात ना तेव्हा ही माळ आहे ना त्याची सेवा करून घेते. तर इथे आज आहे ना म्हणजे आता एक एक गुरुवारी ना माझ्या पूजेत तुम्हाला नवीन नवीन आणि काहीतरी वेगळं दिसणार आहे. हे कमळाचं फूल इतकं सुंदर वाटत होतं ना बॅकग्राऊंडला, खूप सुंदर. बरंच काही करायचं होतं पण काय करू ना, आता दत्त जयंती येते आणि वस्त्रांचं काम चालू आहे, त्यातून जेवढी आईची सेवा करायला वेळ भेटेल ना तेवढा वेळ काढून थोडक्यात थोडकी पूजा मांडण्याचा प्रयत्न केला, नाही तर आपली पूजा खूप मोठी असते. पण बऱ्यापैकी खूप सुंदर पूजा झाली. आणि आता डोळ्यांमधला फरक बघा किती वेगळा वाटतोय. आता पूर्ण पूजा जेव्हा दाखवेल ना तेव्हा. तर इथे छान समया वगैरे मी प्रज्वलित करून घेतल्या आणि इथे जे आहे ना छान ते सुगंधी जे ऑइल आहे ते टाकलं प्रत्येक तेलामध्ये. आणि त्यानंतर जो अष्टलक्ष्मी दिवा आहे तो मी इथे सुंदर असा एका साईडला मांडून घेतला. देवीला वेणी बसत नव्हती, मग अष्टलक्ष्मीलाच देवी जी वेणी आहे ना ती मी घातली. आणि इथे इतकं म्हणजे ना इतकं सुंदर वाटत होतं. नंतर छान असं. आणि हे बघा ही चिऊताई, मी बाहेर यांच्यासाठी खायला वगैरे ठेवते सगळं, पण ते तिथे येऊन देवाऱ्यात येऊन ते ज्या कवड्या आहेत ना माझ्या, तिथले तांदूळ खात असतात. अशी सुंदर अशी माझी पूजा मांडून झाली आणि देवी इतकी सुंदर दिसत होती ना. बघा देवीचे डोळे बघा कसे वाटतात तुम्हाला, काही फरक जाणवतोय का? म्हणजे ते सुद्धा खूप सुंदर होते, पण याच्यामध्ये जरा मी चेंजेस केला तर मला अजून आवडले. हे जे पुस्तक आहे ना, हे तुम्हाला आहे ना आपलं डोंबिवलीला आहे ना जे स्वामींचं मठ आहे त्याच्यासमोर आहे ना एक पूजा भांडार म्हणून आहे, म्हणजे पूजेचं सगळं साहित्य भेटतं, तिथे तुम्हाला हे पुस्तक भेटेल. खूप छान आहे, कथा सेम आहे, फक्त अक्षरं मोठी आहे. आणि इथे देवी बघा किती सुंदर, आणि ती नथ आहे ना एवढी ठसठशीत दिसते ना देवीला, खूप सुंदर. मला फक्त देवीला इतकंच म्हणायचं की ज्या ज्या ताईंना अशी पूजा करण्याची मनातून इच्छा असते ना, त्या प्लीज ताईंना देवीने ते सगळं द्यावं आणि त्यांच्याकडूनही अशी पूजा करून घ्यावी. तर ही छान अशी पूजा मांडून झाली होती. आता हा दुसऱ्या दिवशीचा माझा जो दुसऱ्या नाही, इथे मी आरती करून घेतली होती, सॉरी, हा उत्तर पूजेचा नाही आहे. इथे छान आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे करून घेतली सगळं. आणि हा दुसऱ्या दिवसाचा इथून पुढचा व्हिडिओ आहे. तर इथे छान आहे ना, सकाळी देवीची उत्तरपूजा करण्याआधी ना मी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला, छान धूप वगैरे लावला, नंतर दिवा प्रज्वलित करून घेतला. देवीला बोलली की देवी, पूजेमध्ये काहीही माझ्याकडनं चुकलं असेल तर मला क्षमा कर आणि त्या प्रत्येक ताईंच्या इच्छा पूर्ण कर. ज्या ज्या ताईंना हे सगळं करण्याची इच्छा आहे, ज्या ताईंना खरोखर लक्ष्मीची गरज आहे ना, त्या प्रत्येक ताईंना आहे ना ते सगळं भेटू दे आणि मला दिलेली लक्ष्मी ही निरंकार टिकून राहू दे. आणि त्या बघा ताईंना, आपण जेवढं करू ना तेवढंच आपल्या नवऱ्याला आहे ना त्या गोष्टीचा लाभ होतो. म्हणून प्रत्येक ताईंनी करा असं गरजेचं नाही आहे. बघा सोशल मीडियावर हे सगळं दाखवणं गरजेचं आहे, कारण हे बघून तुम्हालाही प्रोत्साहन भेटतं. पण याचा अर्थ असा नाही, फक्त आहे ना ताईंनो भाव महत्त्वाचा असतो, म्हणून हे बघूनही आपल्यालाही हेच घ्यायचं असं जिद्द करू नका. तुम्ही कष्ट करा, तुम्हाला ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी देवी नक्की देईल. आणि बघा देवीचं आहे ना ते एक एक दागिना काढताना एवढं वाईट वाटत होतं ना. आणि देवीचा चेहरा बघा किती हसरा आणि डोळे, पहिले जे डोळे होते ना ते थोडेसे असे म्हणजे रागिष्ट टाईप वाटत होते आणि आता खूप सुंदर. नंतर हे सगळं पूजा झाले ना, त्यानंतर मी व्यवस्थित पॅक करून ठेवते, उत्तर पूजा उचलून घेते. आणि हे कमळ बघा किती मोठं आहे आणि खूप सुंदर आहे. आणि हे इझी आहे बनवणं, ज्यांची पेंटिंग वगैरे छान ना ते बनवू शकता, एवढं काही अवघड नाही आहे याच्यामध्ये. पण हां, ज्यांची पेंटिंग छान आहे त्यांना जमेल, पण तुम्ही तुमच्या खुशीने पण बनवू शकतात घरात. नंतर हे जे पाणी आहे ना, हे मी छान पानं काढून घेतले आणि हे पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी झाडांना टाकायचं आहे. बघा पूजा मांडताना जेवढी उत्सुकता असते ना, त्याचप्रमाणे उत्तर पूजाही प्रॉपर झाली पाहिजे, तेव्हा तुम्हाला ते फळ भेटते. आणि ह्या पूजेचे तांदूळ, ठेवलेली नाणं, ठेवलेली सुपारी, तेच तुम्हाला पुढच्या गुरुवारी, चारही गुरुवारी तुम्हाला वापरायची आहे. त्यानंतर बरेच काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकतात. तर इथे कळशी ठेवलेली ना, तर ते पूर्ण कमळ थोडंसं हे झालं, तर नेक्स्ट टाईम थोडंसं काहीतरी वेगळं करावं लागेल. तर हे तांदूळ छान मी एका डब्यात भरून ठेवले आणि हे व्यवस्थित तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा व्यवस्थित असे पॅक करून ठेवले ना, काहीही होत नाही. फक्त ओलसर नका हे करू. मी फ्रीजमध्ये ठेवले कारण सुपारी आणि 1 रुपयाही मी त्यातच घालून ठेवलं आणि सरळ फ्रीजमध्ये ठेवून दिले एका डब्यामध्ये व्यवस्थित काढून. आणि हे चौरंगाचं जे कवर आहे ना, ते देखील खूप छान वाटत होतं. तर इथे जेव्हा देवी अशी काही सेवा करून घेते ना, खरंच खूप बरं वाटतं. आणि देवीने एवढं सगळं दिलं आहे ना, कसलीच कमी नाही ठेवली. आणि ते निरंकार टिकून राहावं. आणि हे ज्या काही पूजा आहेत ना, त्या मी जेव्हा कधी म्हणजे कितीही वय होऊ द्या किंवा पुढचा जन्म घेऊ द्या, ह्या पूजा देवीने माझ्याकडून करून घ्याव्यात हेच मी देवीला मागितलं. आणि सगळ्यांना सुख, समृद्धी, आनंद आणि मेन चांगले आरोग्य दे ही देवीला प्रार्थना केली. आणि इथे छान पूजा उचलून आहे ना, जिथल्या तिथे सगळ्या गोष्टी हे करून घेतल्या ना तर व्यवस्थित राहतं. आणि हा चौरंग बघा किती मोठा आहे, एवढा मोठा चौरंगावर हे कवर बनवलं होतं आणि खूप छान. आणि हे कवर घरीच बनवलं आहे ताईंनो, पण आता सध्या जरी ऑर्डर आली ना तर मी लगेच नाही घेऊ शकत, कारण वस्त्रांचं काम चालू आहे. तर इथे बघा कशी वाटली पूजा सांगा. श्री स्वामी समर्थ.